संगमनेर तालुक्यातील चंदनापुरी येथील नंदा दुधवडे या धाडसी महिलेने आपल्या जीवाची पर्वा न करता बिबट्याशी तब्बल अर्धा तास झुंज देत बिबट्याच्या तावडीतून आपल्या पतीची सुटका करत प्राण वाचवले. या धाडसी महिलेचा जागतिक महिला दिनानिमित्त संगमनेर तालुक्याच्या वतीने सन्मान करण्यात आला. या महिलेचा सन्मान शासन स्तरावर व्हावा यासाठी आपण प्रयत्न करणार असल्याची ग्वाही यावेळी आमदार अमोल खताळ यांनी दिली. संगमनेर तालुक्यातील चंदनापूर येथील चंदू दुधवडे या मेंढपाळावरती दोन दिवसांपूर्वी हल्ला केला होता. या हल्ल्यात दुधवडे हे जखमी झाले होते. त्यांच्यावर कुटे हॉस्पिटलमध्ये उपचार सुरू आहेत. आमदार अमोल खताळ यांनी हॉस्पिटलमध्ये जाऊन त्या दाम्पत्याची यावेळी भेट घेतली व बिबट्याशी झुंज कशी दिली याचा सर्व थरार धाडसी महिला नंदा दुधवडे आणि त्यांचे पती चंदू दुधवडे यांनी आमदार खताळ यांच्यासमोर सांगितला. हा सर्व अनुभव एकूण आमदार खताळ यांच्यासह सर्वांच्याच अंगावर शहारे आले. बिबट्याच्या हल्ल्यात जखमी झालेल्या चंदू दुधवडे यांच्या दवाखान्याचा सर्व खर्च वन विभागाने तातडीने मंजूर करावा. तसेच या बिबट्याच्या हल्ल्यात दुधवडे यांच्या दोन मेंढ्या तसेच चार मेंढ्या जखमी झाल्या असून दोन मेंढ्या ठार झाल्या आहेत. त्याचाही वन विभागाच्या अधिकाऱ्यांनी लवकरात लवकर पंचनामा करून त्यांना नुकसान भरपाई मिळवून द्यावी अशा सूचना आमदार अमोल खताळ यांनी वन विभागाच्या अधिकाऱ्यांना यावेळी दिल्या. यावेळी आमदार अमोल खताळ यांच्या समवेत शिवसेनेचे तालुका प्रमुख रामभाऊ रहाणे, रमेश काळे, कुटे हॉस्पिटलचे प्रमुख डॉक्टर प्रदीप कुटे, चंदनापुरी ग्रामपंचायत सदस्य अंकुश रहाणे, श्याम रहाणे, वनसंरक्षक विक्रांत बुरांडे यांच्यासह कर्मचारी उपस्थित होते. आज दिनांकसाठी संगमनेरहून रोहित शिंदे.
कुठे हॉस्पिटलमध्ये मागील दोन दिवसापूर्वी कारवाडी कारवस्ती येथे मेंढपाळ जे आहेत दुधावडे, त्यांच्यावरती बिबट्यांनी हल्ला केला होता. त्यामध्ये त्यांच्या पत्नी ज्या आहेत त्यांनी बिबट्याबरोबर अर्धा तास झुंज देऊन त्यांच्या पतीचे प्राण वाचवले. आज त्यांना भेटण्यासाठी आलो होतो. आज जागतिक महिला दिन असल्यामुळं त्या ज्या आमच्या दुधावडे ताई आहेत त्यांचाही एक सन्मान केला आणि शासकीय स्तरावरती शासनाला विनंती करणार आहे, त्या ताईंचा एक सन्मान करून त्यांनी जे धाडस केलं आहे या पद्धतीने बिबट्याला अर्धा तास त्यांच्याबरोबर लढत देऊन त्यांच्या पतीचे प्राण कुठे हॉस्पिटलमध्ये.